नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये या ठिकाणी आपण बघणार आहोत, आपण डांगेवाडी ते उदगीर या ठिकाणी आज प्रवास केलेला आहे. आपली ही आहे काळी मैना चैन. त्यामुळं आज थोडं उदगीरला मित्रांनो खास काम असल्यामुळं या ठिकाणी कामानिमित्त गेलो होतो. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपलं जे वें दूध डेअरी असते, तर त्या दूध डेअरीचं काही सामान आपल्याला घ्यायचं होतं, कारण आपला मित्र नवीन दूध डेअरी चालू करतो आहे. त्यानंतर आपण थोड्या वेळाने उदगीरमध्ये पोचलो आणि ब्रेकफास्टला चालू केली. आणि दुपारच्या टायमाला थोडं भूक लागलेली होती, त्यामुळे आम्ही तिघे पण या ठिकाणी बसून या ठिकाणी ब्रेकफास्ट केला. हे बघा. त्यानंतर आम्ही त्या दुकानामध्ये ॲटलिस्ट पोचलो. हा त्याचा वेट काटा आहे. त्याच्यानंतर इथं मशीनचं वर्क इक्वेटेशन जे असतं, इक्विपमेंट, ते मशीनचं इक्विपमेंट आहे आणि ते दुरुस्तीसाठी काम चालू होतं, परंतु आपलं ते काम नव्हतं. आपल्या मशीनला रेट चार्ट या ठिकाणी टाकायचं, छोटे छोटे वजन काटे त्याच्या या ठिकाणी. हा, हे आपली फायनली मशीन आहे आणि या मशीनचंच काम करण्यासाठी या ठिकाणी आपण गेलतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच मित्रांनो. Thank you. भेटूत पुढील ब्लॉगमध्ये. Thank you.